नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. मराठीतील विख्यात कवी आणि पटकथा संवाद लेखक गजानन दिगंबर माडगुळकर म्हणजेच ग दी मा. गदिमांचा जन्म 1 ऑक्टोबर 1919 रोजी शेटेफळ या गावात झाला. त्यांचे शिक्षण आटपाडी, कुंडन आणि औंध येथे झाले. गदिमा गणित विषयामुळे मॅट्रिक परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकले नाही. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांनी चरितार्थासाठी चित्रपट व्यवसायात काम करायला सुरुवात केली. गदिमांना लहानपणीपासूनच नकला करायची आवड होती. म्हणतात ना, जी तुमची आवड असेल तिला तुम्ही चरितार्थ करण्यासाठी साधन बनवू शकता. माडगुळकरांनी हीच आपली आवड आपल्या चरितार्थासाठी माध्यम बनवलं. हंस पिक्चर या चित्रपट संस्थेच्या विनायक दिग्दर्शित ब्रह्मचारी या गाजलेल्या चित्रपटात काही छोट्या भूमिका साकार होऊन त्यांनी चित्रपट क्षेत्रात आपलं पहिलं पाऊल ठेवलं. वि. स. खांडेकर यांच्याकडे त्यांनी काही काळ लेखनिक म्हणून कामही केले. त्यांच्या सहवासात राहिल्यामुळे खांडेकरांच्या संग्रहातील पुस्तके त्यांना वाचायला मिळाली आणि त्यातूनच लेखनाची प्रेरणा त्यांना मिळाली. नवयुग चित्रपट संस्थेच्या के. नारायण काळे यांच्या हाताखाली त्यांना सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. कथेचं चित्रणप्रत कसं तयार करतात हे त्यांना अगदी जवळून पाहायला मिळालं. तसंच आचार्य अत्रे यांच्या सोप्या प्रासादिक गीतरचनेचा आदर्श त्यांच्यासमोर उभा राहिला. पुढे त्यांनी भक्त दामाजी, पहिला पाळणा या चित्रपटांची गीतेही लिहिली. 1947 सालात राजकमल पिक्चर्स लोकशाहीर राम जोशी या चित्रपटाची कथा आणि संवाद तसंच गीतही लिहिण्याची त्यांना संधी मिळाली. त्याबरोबर या चित्रपटात त्यांनी भूमिकाही साकारली. दुर्दैवानं या चित्रपटाला फार मोठी लोकप्रियता मिळाली नाही. त्यानंतर कवी आणि लेखक अशा दोन्ही बाजू सांभाळत माडगुळकर हे मराठी चित्रपटसृष्टीचा एक भक्कम आधार बनले. माडगुळकरांच्या कवितेवर संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम या संतांच्या कवितेप्रमाणेच पंडिती आणि शाहिरी कवितेची झलक बघायला मिळते. चित्रपटांसाठी लिहिलेल्या सुंदर घाटाच्या सोप्या परंतु प्रभावी गीतातून त्याचा प्रत्यय येतो. मराठी रसिकांनी त्यांच्या लेखणीला आणि त्यांच्या मांडणीला दिलखुलासपणे दाद दिली. उत्तम गीते, बालगीतेही त्यांनी लिहिली. माडगुळकरांनी लिहिलेलं गीता रामायण हे अजूनही मराठी रसिकांचं अत्यंत आवडतीचं आहे. आजही गीता रामायण याचे कार्यक्रम केले जातात, ते देखील हाऊसफुल होतात. माडगुळकरांच्या चित्रकथा वैविध्यपूर्ण असून त्यांचे संवाद सोपे पण प्रत्ययकारी आहेत. चित्रपट तंत्राची त्यांची सूक्ष्म जाण त्यातून लक्षात येते.
माडगुळकरांनी लिहिलेल्या आणि विशेष गाजलेल्या चित्रपटात पुढचं पाऊल, बाळा जोजोरे, लाखाची गोष्ट, पेंडगावचे शहाणे, ऊन पाऊस, मी तुळस तुझ्या अंगणी, जगाच्या पाठीवर, संत वाहते कृष्णामाई यांचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. माडगुळकर हे उत्तम अभिनेते होतेच, त्यांच्या भूमिकाही अगदी प्रेक्षकांच्या लक्षात राहायच्या. माडगुळकरांच्या जोगिया, मंतरलेले दिवस, चैत्रबन इत्यादी पुस्तकांना महाराष्ट्र शासनाची पारितोषिकही मिळाली. भारत सरकारने 1969 साली पद्मश्री देऊन त्यांना सन्मानित केलं. 1973मध्ये यवतमाळ येथे भरलेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांना बहाल करण्यात आलं. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे ते काही काळ नियुक्त सदस्य होते. तसेच महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे हे सदस्यही होते. त्यांच्या नावाने गदिमा प्रतिष्ठान सुरू करण्यात आलं. त्यानंतर साहित्य, लेखन, नाट्य, चित्रपट अशा क्षेत्रात लोकांना पुरस्कार देण्यात येतात. 14 डिसेंबर 1977 रोजी गदिमांनी पुण्यात अखेरचा श्वास घेतला. माडगुळकरांच्या कुठल्या रचना तुम्हाला आवडतात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सहजच एक लाईक करा. चॅनलचे सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका.